शेतकऱ्यांच्या अडचणी मांडल्या म्हणून मी जातीयवादी टीका होत आहे. मी अल्पसंख्याक समाजातून आमदार झाल्यामुळे माझ्यावर जाणीवपूर्वक आरोप केले जात असल्याचा आरोप आमदार इद्रिस नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत केला. आमदार नायकवडी म्हणाले, शिवप्रतिष्ठानचे हनुमंत पवार आणि नितीन चौगुले यांनी मला धमक्या दिल्या, पण मी घाबरणारा नाही. जर त्यांनी पुन्हा माझ्यावर टीका केली तर त्याचा हिशोब व्याजासकट करूनच संपवेन. माझ्यावर यापुढे कुणी बोलण्यापूर्वी 50 वेळा विचार करूनच मगच टीका करावी, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा त्यांनी दिला. ते पुढे म्हणाले, हिंदुत्वाला माझा कोणताही विरोध नाही, परंतु हिंदुत्वाच्या नावाखाली समाजात द्वेष पसरवणाऱ्यांना माझा विरोध आहे. काही जण राजकारण करतात, त्यांना मी कधीही पाठिंबा देणार नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जनावरे वाहतूक करणाऱ्या वाहनांना अडवण्याचा अधिकार कोणत्याही संघटना, गट किंवा व्यक्तीला नाही. कायद्याचे पालन झाले नाही तर कारवाई करण्याचा अधिकार केवळ पोलीस यंत्रणेलाच आहे. त्यामुळे यापुढे अशा बोगस गोरक्षकांवर पोलिसांना कारवाई करण्यास भाग पाडले जाईल, असे आमदार नायकवडी यांनी स्पष्ट केले. शेतकरी नियमांचे पालन करून जनावरे वाहतूक करत असतील तर त्यांना कोणीही अडवू शकत नाही, परंतु नियमभंग झाला तर पोलीस यंत्रणा कारवाई करेल. समाजातील काही मंडळी स्वतःला गोरक्षक म्हणून कायदा हातात घेतात, अशा लोकांविरोधात कारवाई होणार आहे. गोरक्षकांवर केलेल्या आरोपामुळे आमदार नायकवडी यांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली आहे. पूर्वी 2 पोलीस त्यांच्यासोबत तैनात होते, आता आणखी 2 पोलीस देऊन सुरक्षा दुप्पट करण्यात आली आहे. याबाबत आमदार नायकवडी म्हणाले, सुरक्षेबाबतचे निर्णय पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीने घेत असते, त्यामुळे माझ्या सुरक्षेत वाढ झाली असावी. मात्र मी कायद्याचा आदर करतो आणि लोकशाही व्यवस्थेवर विश्वास ठेवतो. गोरक्षकांवरून आरोप प्रत्यारोप, आमदार नायकवडी यांनी घेतलेली ठाम भूमिका आणि जनावरांच्या वाहतूक प्रकरणी कायदेशीर कारवाईचा इशारा यामुळे राजकीय वातावरण तापले आहे.
की मुळात त्यांनी काहीतरी विधायक काम केले तर दाखवावं ना. केवळ दुसऱ्याच्या कामावर आक्षेप घेऊन त्याला कुठलं तरी वळण देऊन समाजात आपली प्रतिमा उंचवण्याचा किंवा समाजात एक विशिष्ट विचाराच्या लोकांची काही संख्या वाढते का हे बघण्याचं काम ते करतायत. तो त्यांचा अयशस्वी प्रयत्न आहे. आणि मला लोक आज नाही 35 वर्षापासून सार्वजनिक जीवनात मला त्या ठिकाणी ओळखतात. त्यामुळे असले कुठली धंदे, व्यवसाय, कृत्य इद्रिस नायकवडी केले नाही तरी करणारही नाही. आता तर मी एक विधिमंडळातला सदस्य आहे, त्यामुळं त्यापेक्षाही जास्त जबाबदारीने मी काम करतोय, जास्त जबाबदारीनं बोलतोय. मला पूर्ण जबाबदारीची जाणीव आहे. यांच्याकडे काही पदं नाहीत, काही नाहीत, काही जबाबदाऱ्या नाहीत. त्यामुळे बेछूटपणानं आपलं जिभेला हाड नाही, उचलली जीभ की लावली टाळ्याला, कोणाबद्दलही काही बोलून आपली लोकप्रियता कशी वाढेल, एखाद्या मोठ्या माणसाचं नाव काढलं की आपण मोठं होतोय असं त्यांना काही समज आहे.
आणि म्हणून त्यासाठी ते त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं हे हनुमंत पवार आणि कोण चौगले वगैरे असे जे काही एलिमेंट्स आहेत यांनी काही धमक्या दिल्या आणि काही झालं तरी धमक्याला भिणारा मी नाही आहे. योग्य वेळ आल्यास आणि माझं त्यांनी नाव काढायचा प्रयत्न केल्यास त्यावेळेला व्याजासकट त्यांचा विषय संपवण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते मी करेन, तेवढं सामर्थ्य माझ्यात आहे. असे बोगस गोरक्षक आहेत हे त्यांनीच मान्य केलं, त्यामुळं माझ्या त्या विधानाला त्यांनीच पुष्टी दिलेली आहे की गोरक्षक म्हणून काही जण धंदा करतायत वगैरे, हे त्यांनी त्यांच्या तोंडातूनच मान्य केले. एका बाजूला कबुलीही द्यायची, हा बोलतोय हे खरं आहे, आणि दुसऱ्या बाजूला त्याला वेगळं वळण देऊन त्याला वेगळ्या वळणावर न्यायचा त्या विषयाला हा प्रयत्न जो काही मिश्किलपणाचा विषय आहे हे बरोबर नाही आहे. असं दाखवलं जातं की एक हिंदुत्ववाद हा एक विषय वेगळा आहे आणि हिंदुत्वाच्या विरोधात इद्रिस नायकवडी. मी स्पष्टपणानं सांगतो आणि सर्वांना माझी विनंती आहे, ही अधोरेखित करा की कोणीही हिंदुत्ववादी असण्याबद्दल इद्रिस नायकवडींचा किंवा कुठल्याही समूहाचा विरोध असायचं कारण नाही. हिंदुत्ववाद असणं, हिंदुत्ववादीचे कार्यकर्ते असणं हेही काय चुकीचं नाही, परंतु तो हिंदुत्ववाद जो इतर धर्मियांच्याबद्दल द्वेष पसरवणारा किंवा इतर धर्मियांच्याबद्दल अनादर करणारा असेल तर निश्चितपणानं त्या बाबतीत मात्र आमचं ऑब्जेक्शन असेल. कारण कुठल्याही धर्माला, कुठल्याही धार्मिक संघटनेला किंवा कुठल्याही अशा संघटनाला कुणालाही घटनेनं असा अधिकार दिला नाही की इतर धर्मियांच्याबद्दल अनादरानं बोलावं, वागावं किंवा काहीतरी चुकीचे वर्तन करावं, असा अधिकार घटनेनं कुणालाही दिलेला नाही. आणि त्यामुळं जे काही भासवलं जात आहे की इद्रिस नायकवडी हा हिंदुत्वादीच्या विरोधात आहे, नक्कीच माझे अनेक घरांशी संबंध आहेत, अगदी जिव्हाळ्याचे, घनिष्ठ मैत्रीचे आणि कौटुंबिक.